काय या थंडीनं वाऱ्यानं खोकला लय येऊन राहिला.
अरे काय म्हणता झांगू बाबा, काय खोकला आला काय?
हो ना, या थंड्या वाऱ्या गिऱ्यानं खोकला होय नाही.
हो, थंडी आहेच तशी जराशी.
काय म्हणतं, झालं जेवण गिवण जानकीराम?
काय जेवण जेवण झांगू बाबा, ते बायाचं ते हे चालू आहे ना कार्यक्रम, काय होय ते हळदी कुंकाचा कार्यक्रम, हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर त्याच्या स्वयंपाकाला उशीरच होते, स्वयंपाक काही झाला नाही. म्हणलं बसावं बाहेर आता येऊन झांगू बाबाजवळ.
हो चालते ना, आता द्यायचं 8-15 दिवस कार्यक्रम, चमचे वाटू दे, चाळण्या वाटू दे आणि शॅम्पूच्या पुड्या वाटू दे आणि कॅलेंडर वाटू दे.
हो, चालते आता ते 8-15 दिवस चालते.
आता किती जणांच्या घरचं राहिलं काय माहित नाही हळदी कुंकू तिकडल्या येटातलं. काल तर लयच उशीर झाला त्या येटात हळदी कुंकाला गेली तर बापा, बायाला स्वयंपाक राहिला होता. मी म्हटलं लवकरच येणं होते हळदी कुंकाहून 5 मिनिटात, काय तर माय लयच वेळ झाला त्या बायाचं, काय त्याचे तयारच व्हायचे होते, हळदी कुंकाला बोलावलं आलं आणि त्याचे तयारच व्हायचे होते. मी म्हटलं जाऊन लवकर येतो. काय ते माय गेली तर मग असं वाटलं आता आला गेल्यावर वापस यायला पुरते काय, माझा विचार होता वापस येऊन डबल जा म्हणून. मी आता जाऊ दे आता थांबा म्हटलं इथं. पण काय तर होते लवकर तयार होते बाई त्या बायाच्या, तयारच नाही झाल्या लवकर, लयच वेळ लागला तिकडून यायला. तू काय लय एवढ्या लवकर गेलती, मला आवाजही नाही दिला. मी तर शेवट शेवटच गेली, मला माहित असते बायाचं तर काम तसंच असते, बोलावते 4 वाजता आणि हळदी कुंकवाले वाजवते 7, 7 वाजते. मग मी म्हटलं यावेळेला वेळानच जा, मी वेळानच गेलती. हो असतेच ना बायाचं आता, बाया साधा सुद्धा कार्यक्रम करते का आता? कोणताही कार्यक्रम म्हटला का आता बाया लयच सजावट आणि हे ते असते, त्याची तयारी करू दे, मेकअप करू दे, आणि लवकर आटपतात का बाया? बायाचा कार्यक्रम म्हटला की आता वेळच लागते. आता आपणही बायाच होय, आता आपल्याला माहित असते बायाचा कार्यक्रम कसा असते तर. हो ना बाई, पहिले बाया बातच हळदी कुंकू करत जाय, तसंच आपल्या घरच्या याच्यावरच जात जाऊ आपण साध्या कपड्यावर आणि बातच बाया. आता तर निवड तयारी करूनच जाते बाया, एका घरी हळदी कुंकू असते, पण बायाच्या तयाऱ्या पाहिल्याच नाही तुम्ही. चांगल्या साड्या, हे साडी घालू का ते साडी घालू, हे कालच घातली होती बाई तिच्या घरी जाताना हळदी कुंकाले, आता हिच्या घरी जायला लागतं तर दुसरी घालायला लागते, असंच आहे आता. बाया निवड कार्यक्रम करते हळदी कुंकाचा, बायाले वेळ करते, 8 आणि 9 वाजते तेवढ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाले, आणि पाहिलं तर वाण देते एवढूस शॅम्पूची पुळी आणि एवढूसा बारका कंगवा. माय, तुम्हाला कंगवा दिला काय? मला तर ते पोहे खाचा चमचाच दिला. पण पाहिलं तर या आले तिथं, मी गेली 4 वाजता बसून आणि आले 8 वाजले रात्रीचे हळदी कुंकावून आले. आणि आमच्या घरचा माणूस म्हणे काय वाण भेटलं, मी दाखवला त्याला चमचा, तर म्हणे बापा एवढ्या चमच्यासाठी तुला एवढा वेळ आले पुरलं म्हणे, असे चमचे तर मी तुला डझनभर आणून देतो म्हणे. द्याव तर सगळ्या सारखं द्याव का नाही? आता तुम्हाला कंगवा दिला, मला चमचा दिला आणि एकाच बाईच्या घरी हळदी कुंकू, असा भेदभाव कायले करायचा? द्याव तर सगळ्या सारखं द्याव, आपण काय त्याला मागायला जातो काय? हो ना बाई, सारखं द्यायला पाहिजे बायानं, असं कायले करायला पाहिजे? हो ना, बरोबर आहे ना. आता वर्षातून एक वेळ लागते. असं केलं ना बायाचं नाव हे होते ना, बायानं सगळ्यांना सारखंच द्या. हो ना बाई, मी त्या परवाच्या दिवशी तिथं तिकडल्या येटात हळदी कुंकाला गेलती, त्याचं घर पाहिलं किती चांगलं, अन घरी चार चाकी गाडी, अन वाणाले पाहिलं काय दिलं तिनं एक हे भांडे घासाची घासणी. ते शोभलंही नाही त्याले, जसं तिथं कंजूसपणा करते बाया स्वतःच्या वेळेस बापा, अन घर अन गाडी अन हे अन ते, ते लायकीनं द्यायचं तर तरी वाण, लोक नाव तर काढा, पण पाहिलं तर तिथं कंजूसपणा, मग करावंच काय नाही सगळं. कोणत्या कोणत्या बाया तिथं सांग सोडूनच द्या, कोणत्या कोणत्या बाया काय करते, ते आलेले वाणं जमा करते त्या आणि तेच वाणं वाटते त्या. एवढ्या तर कंजूस असते त्या कोणत्या कोणत्या बाया, म्हणजे विकत आणायचं काम नाही, लोकांच्या घरचे जमा करते म्हणून ते वेगवेगळे येतात बायाले. ते काही स्वतः आणत नाही की, स्वतः आणलेले एकसारखे आणते कोणी, ते कोणी कोणी ते जमा झालेलेच वाटते ना. बरं, ते जाऊ द्या, पण आता मी काय म्हणतो, आपण करता का चांगलं हळदी कुंकू मस्त, आपण मंडप टाकू, लाऊडस्पीकर सांगू आणि मोठे तिळाचे लाडू बनवून आणू, तिळगुळ नाही वाटू, बायाचे चमचा चमचा तिळगुळच देते, आपण मस्त तिळाचे लाडू बनवू बायासाठी मस्त, आणि चहा पाणी ठेवून मग हळदी कुंकू करू. जरासं वेगळं केलं, बायाला दाखवूनच देऊ आपण कसं करत असते हळदी कुंकू तर. काय नाही हो, त्या बायाला दाखवासाठी आपण काय एवढा खर्च करायचा? त्या बायानं वाटल्या शॅम्पूच्या पुड्या आणि कंगव्यानं आपण करा मस्त लाऊडस्पीकर सांगा आणि त्याला दाखवासाठी आपण काय एवढ्या खर्चात पडायचं? त्या बायानं जसं केलं तसंच करावं आपणही बी. आपल्या जवळ का पैसे लय झाले काय? नाही, मला वाटतं वर्षातून एकच वेळ होते तर चांगलंच करावं. नाही ना, जशाला तसंच वागायला लागते. मनकर्णा बाईचंही बरोबर आहे. ते बाया तशा वागल्या म्हणजे आपणही तसं वागावं काय? आपल्याला काही माणुसकी नाही काय? आपणही काहीतरी वेगळं करून दाखवायचं त्याला. बरं, मंडपा गिंडपाच्या भानगडीत कायले पडू आपण? आपण आपल्या घरीच करू चांगलं. सगळेजण मिळून आपण चौघी जणी मिळून पैसे जमा करू, मस्त वाण आणू आणि ते तिळाचे लाडू गिडू करू त्या बायाले आणि चहा पाणी ठेवू. मंडप गिंडपाचा खर्च कायले विनाकारण करायचा? हो, तेही जमते. हो ना, आपण कार्यक्रम मनकर्णाबाईच्या स्लॅबवरच ठेवू. सदाभाऊ जराशी मदत करते, आमच्या घरचे तर निव्वळ कल्लाच करत राहते. ते जरासं उल्हासी माणूस आहे पाहिजे ना बाई, नाही तर बायाच्या देखताच कल्ला करते आमच्या घरचा माणूस तर. हो ना, जमते ना मग, ठरवू ना आपण एखादा दिवस ठरवून करून टाकू. ते वाणाले गिनाले काय आणता ते सांगा, एकच वस्तू आणू आपण चांगली, ठरवून घ्या बरं कोणती आणायला लागते तर. हो, आपण बायाला का नाही नंदादीपच वाटू, म्हणजे देवाजवळ दिवा लावायच्या कामात पडते ते, आणि दररोज बायाला आपली आठवण तरी येत जाईन की या बायानं दिलेलं होय बाई नंदादीप. हो, त्याच्या डोक्यात जरासा उजेड तरी पडत जाईन दररोज आपलं नंदादीप दिसलं की. हो, मस्त आठवण, ते आठवणच राहील आपल्या वाणाची. हो ना, मग करू ना. मग कोणत्या दिवशी ठेवायचं ते सांगा ना मग लवकर. सकाळी करावं म्हटलं तर पण सकाळी तर तिकडल्या येटातलं आहे, पण लय गडबड होईल ना, आपण सकाळी नाही ठेवू. बरं, मग असं करू ना, शनिवारीच ठेवू, शनिवारी कोणी ठेवत नाही. बरं बरं, शनिवारच बरोबर आहे. तोपर्यंत आपल्याला तयारीला वेळ भेटते, सामानही आणणं होते आपलं. चांगलं कार्यक्रम करायचा म्हटलं जरासं टाइमही लागेल ना, का उद्याच उद्याच होणार आहे? हो हो, बरोबर आहे, चालते मग.